Laxman Hake यांचे समर्थक चिडले आणि ते रस्त्यावर उतरले. धुळे सोलापूर महामार्गावर जालना इथं वाहतूक रोखण्यात आली. टायर जाळत इथं आंदोलन करण्यात आले. रास्ता रोको आंदोलन करत इथं जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आलेली आहे. Laxman Hake गेल्या काही दिवसांपासून उपोषणाला बसलेले आहेत. मुख्यमंत्र्यांकडून त्यांच्या उपोषणाची दखल घेतली जात नाही म्हणून Laxman Hake यांना पाठिंबा म्हणून इथं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
मागील 6 दिवसापासून जर बघितलं तर वडीगोद्री या ठिकाणी ओबीसी बचाव आरक्षणासाठी Laxman Hake आणि नवनाथ वाघमारे यांनी उपोषण सुरू केलं होतं. मात्र त्या उपोषणाकडे सरकारचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप जो आहे तो ओबीसी बांधवांकडून करण्यात आला होता. आज Laxman Hake यांची तब्येत देखील खालावली, नवनाथ वाघमारे यांची देखील तब्येत खालावली होती. वैद्यकीय पथकाकडून त्यांना उपचार घेण्याची विनवणी करण्यात आली, मात्र त्यांनी उपचार देखील नाकारले आणि त्यामुळे आता ओबीसी बांधव जे आहे ते आता आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती मी उभा आहे. या ठिकाणी जर बघितलं दुतर्फा वाहतूक जी आहे ती जाम झाली. ओबीसी बांधव जे आहे ते रस्त्यावरती उतरता पाहायला मिळाले आहे. माझ्यासोबत काही ओबीसी बांधव देखील आहेत. काय सांगाल, तुम्ही रस्ता रोको करत आहात?
हो, आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत आणि आमच्या ओबीसीच्या आरक्षणाचा बचाव झाला पाहिजे.
आम्हाला धक्का नाही लागला पाहिजे.
काय मागण्या घेऊन तुम्ही रस्ता रोको करत आहात?
आम्हाला धक्का लागला नाही पाहिजे आमच्या ह्याच्यामध्ये ओबीसी मध्ये. तुमचं मराठ्याचं आरक्षण काही असो, काही घेणं देणं नाही आम्हाला. तुम्ही तुमचं कसं मागून घ्यायचं घ्या, पण आमच्या ओबीसी मध्ये धक्का नाही लागला पाहिजे.
Laxman Hake यांची प्रकृती खालवत चालू आहे, तुम्ही अचानक रस्ता रोको केलेला आहे.
आज आम्ही आमच्या लक्ष्मण हाकेच्या एका हाकेला सर्व आमचे समाज बांधव, ओबीसी समाज बांधव एकवटलेले आहेत. आमच्या सर्वांची एकच मागणी आहे की आमच्या ओबीसीच्या आरक्षणाला थोडा देखील धक्का लागला नाही पाहिजे. तुम्हाला स्वतंत्र आरक्षणाबद्दल आम्हाला काही नाही, पण ओबीसी मधून आरक्षण, त्या ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे, एवढीच आमची कळकळीची विनंती आहे. सरकारने यावर काहीतरी पावलं उचलली पाहिजे.
काय सांगाल, काय वाटतं सरकारने काय करायला हवं?
सरकारने ओबीसीच्या विरोधात आमच्या विरोधात जाऊ नये. Laxman हाकेला आम्ही पाठिंबा देण्यासाठी माजलगावून आलो.
मुख्यमंत्री दुर्दफा करता असा आरोप. नक्की ज्या ठिकाणी जर बघितलं तर सध्या ओबीसी बांधव जे आहे ते आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्र्यांकडून या आंदोलनाचे जे आहे ते दुर्लक्ष केल्याचा आरोप देखील येथील काही ओबीसी बांधवांनी केला आहे. त्यामुळे आता सरकार याकडे काय पाहतं हे देखील पाहणं तिथे महत्वाचं ठरणार आहे. सध्या जर बघितलं तर पोलीस जे आहे ते आता रस्त्यावरती उतरताना पाहायला मिळाले आहे. त्यांनी आता पोलिसांकडून जे आहे ते आता ओबीसी बांधवांशी समन्वय साधण्याचा प्रयत्न जे आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता पोलीस आणि ओबीसी यांच्यामध्ये आता काय चर्चा होती हे पाहणं तितकं महत्वाचं ठरणार आहे. वडीगोद्रीहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.